तर गुरूवार सात मार्च सर्व शेतकरी बांधवांसाठी आज खुशखबर आहे. तर आज खरीप आणि रब्बी पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे व कोणत्या जिल्ह्यात वाटप जे सुरू होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बरेच जिल्ह्यांमध्ये अधिकही पीक विमा जमा झालेला नव्हता, तर आता गुरूवार सात मार्च पीक विमा बँक खात्यामध्ये थेट तुमच्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर त्यामध्ये जे काही रब्बी पिकाचं जे काही सरासरी टक्के चाळीस टक्के क्षेत्र उन्हाळी पिके, त्यामध्ये भात, मका, ज्वारी, त्याच्यानंतर मूग, उडीद, भुईमुग, सूर्यफूल, तीळ, सोयाबीन. त्याचप्रमाणे आता जे काही गहू आणि हरभरा आहे तर त्याचा जो काही पीक विमा आहे ते अप्रुव्हल झाला आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच त्याचे पैसे जे काय जमा होतील. तर जे काही आता पीक विमा इथं गुरुवारला सात मार्चला जमा होणार आहे, त्यामध्ये जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा तर या काही जिल्हे आहेत. त्यामध्ये नागपूर, जालना, त्याच्यानंतर कोल्हापूर, अकोला, धाराशिव, त्यानंतर जे काही ते हिंगोली, धुळे, वाशिम, त्यानंतर जे काही नाशिक, जळगाव, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, अमरावती, तर असे एकूण जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. जे काही पीक विम्याची रक्कम इथं लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात इथं जमा होणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे पीक विम्याची जे काही रक्कम आहे ते दुसऱ्या बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे, त्यामुळे त्यांना जे बरेच शेतकऱ्यांना अधिक एस एम एस आलेले नाहीत. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झाली की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला एकही रुपया मिळालेला नाही, तर तुम्ही तुम्हाला सोयाबीन, कापूस, तूर त्याचप्रमाणे किती क्लेम तुमचा झालेला आहे व तुमचे जे काही नुकसानीचं क्षेत्र किती दाखवलेलं आहे व तुमच्या बँक खात्यामध्ये किती रक्कम जमा झालेली आहे ते सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुम्हाला तुमचा पीक विमा अप्रूव्हल झाला की नाही, त्यानंतर रिजेक्ट जर झाला असेल किंवा तुम्हाला तुमचा जो काही पीक विमा आहे ते तुमच्या बँक खात्यात जमा झाला की नाही, कोणत्या तारखेला जमा होणार आहे, सविस्तर माहिती तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला क्रोमवरती जाऊन पी एम पीक विमा असं टाकून तुम्हाला पहिली जी लिंक येईल त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकून चेक करू शकता. यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.